नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा आता ना संध्याकाळचे ना साडेसहा वाजलेत. तर इकडं माझी दिवाबत्ती वगैरे झाली. तर सकाळचे सहा वाजलेत. तर असं बघा आबाळ आलेलं आहे. बापरे, इतकी थंडी सुटली ना काय विचारायलाच नको, भरपूर अशी थंडी सुटलेली आहे. तर म्हणलं चला मग दळणं पण आलेले आहेत, गिरण पण चालू केले. आणि बघा असं वारं सुटलेलं आहे. बापरे, इतकी थंडी सुटलेली आहे ना, बेमाप थंडी सुटलेली आहे. अत्यंत चाललं इकडं काहीतरी. आणि आता जसं आकाड पण चालू झालं आहे ना, तर म्हणलं चला काही ना काही थोडंसं का होईना करावं, करूया. तर बघा आता इकडं ना तीळ निवडून घेतलेत मी मगाशी. असं बघा देशी तीळ आहेत, मग अशी तीळ निवडून घेतलेत. म्हणलं चला आज संध्याकाळच्या जेवणात ना थोडंसं काहीतरी बनवूया. असं इतकी थंडी सुटलेली. अक्षता आणि माऊली बघा बाहेर गेलेत, बाहेर गेलेत. आणि आज ना लवकरच गिरण चालू केली. तर दळणं आले होती ना, जसे दळणं येतील ना तसं चालू करावं लागते, लवकरच दळावं लागते. तर बघा असं भरपूर असं थंडी सुटलेली, इतकं वारं सुटले ना बापरे, असं थंडीच असं वाटतं की थंडीचा दिवस चालत का काय, असली थंडी सुटली. रात्री बघा एक करायला गेले आणि एकच होऊन बसला, अशी फजिता झाली. ह्यांना ना अचानक भाडं आलं, तर यायला ना भरपूर असा उशीर झाला. तर माझं म्हणणं होतं बघा थोडं का होईना आकाडतळा आणि तिळाच्या पोळ्या वगैरे ना बनवायसाठी मी तीळ तर मी ना तीळ वगैरे निवडून सगळं ठेवलं होतं. तर भरपूर उशीर झाला ना, थोडं का होईना मग रात्री ना म्हणलं चला भजे वगैरे तळले आणि पापड भजे असं बघा इकडं मुगाच्या आमटी आणि बाजरीच्या भाकरी, जिरा राईस असं मग जेवणात ना बेत बनवला. त्यांचा उपवास सोडला, शनिवार होता ना. तर बघा एवढा उशीर झाला होता ना, पोरं सगळी दोघं पण अक्षता माऊली आणि दोघं पण ना झोपी गेले होते, झोपून गेले होते. इकडं माझा असा पसारा झाला होता. तर भरपूर असं उशीर झाला होता ना, रात्रीच्या बघा पावणे अकरा वाजल्या एवढं सगळं सगळं करता करता. आणि गिरण वगैरे साफ करायची होती. तर आत्या बघा आत्याला ना माझ्यासोबत बसवलं होतं, त्यांचं पण चाललं होतं टाईमपास आणि माझ्यासोबत पण ना. आता वाजलेत पावणे अकरा, तर हे अजून आलं नव्हतं. तर एवढं सगळं काम करत करत मला पावणे अकरा वाजल्या, भरपूर असं उशीर झाला होता. अख्खं गाव ना झोपलं होतं, पण आम्ही जागे होतो आणि इकडं पण पोरं झोपून गेले होते. आणि रात्री बघा एवढं सगळं काम करत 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 ना मला परत पावणे बारा वाजले रात्री. क दुसऱ्या दिवशी ना एकादस होती, त्याच्यामुळे ह्यांना यायला अकरा वाजून छप्पन मिनटं सहा बाकी सहा मिनटं बाकी होते. तर ह्यांना फक्त सहा पाचच मिनटात जेवण उरकावं लागलं, कारण दुसऱ्या दिवशी एकादस होती आणि उपवास होता. तर असं पाच मिनटात त्यांनी उपवास सोडला. आणि हे बघा दुसऱ्या दिवसाची तयारी ना एकादशीची शेंगदाणे आणि बटाटे असं त्यांनी सोबत आणलं होतं येताना. तर असं फजिता झाली, एक करायला गेले आणि एकच होऊन बसले. ह्यांना अचानक भाडं आलं ना, त्याच्यामुळं सगळंच काही माझं नियोजन फिसकटलं आणि सगळंच काही करायचं राहिलं. असं रात्री इतकी फजिता झाली होती माझी. केस गळतीवरती ना एक घरगुती पद्धतीत आयुर्वेदिक तेल बनवायचं आहे बघा. म्हणलं चला तुमच्याबरोबर पण ना शेअर करूया.
तर गेल्या वेळेस ना जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आणि ह्या वेळेस जरा वेगळ्या पद्धतीनं. तर बघा असं ॲलोवेरा बजास्त तेलाची बॉटल घेतली आणि जास्वंदीची फुलं, जास्वंदीची पानं आणि थोडेसे मेथीदाणे, थोडेसं जवस आणि वडाच्या ना मुळ्या घेतल्या, थोडासा कढीपत्ता. तर बघा असं घेतलं तर आणि हे ना तेल लोखंड्या तव्या लोखंड्या कढईमध्ये किंवा तव्यामध्ये ना चांगलं उकळून घ्यायचं असते. तर चांगलं शिजवून घ्यायचं असतं. तर म्हणलं चला अगोदर ना तेल थोडंसं तापलं का बघूया आणि परत नंतर ना सगळीच बॉटल ओतली. असं बघा लोखंडाच्या तव्यामध्येच ना मी तेल बनवायचं घेतलं आहे. आणि हे चांगलं बघा चांगलं मस्त भरपूर वेळ ना शिजू द्यायचं असते. अगोदर थोडंसं बघितलं तेल तापलं का नाही, थोडंसं एक फुलाची ना एक थोडंसं फांदी टाकून बघितलं तर खूप छान असं तेल तापले, गरम झालं आहे. आणि थोडं थोडं करून बघा असं तेलात ना टाकून घेतलं सगळे फुलं वगैरे आणि एक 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 करून असं टाकून घेऊन ना सगळं असं टाकलं तर बघा खूप छान असं तेल आपलं शिजतं आहे. आणि जास्त वेळ एक पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचं, कारण छान असं अरक उतरतं. तर अरक उतरल्याशिवाय ना तेल पण मस्त वास पण येत नाही आणि काही नाही. तर बघा मला तर ना असं शंभर टक्के फरक पडला. तर मी दोन तीन वेळा झालंच ना, बरेच दिवस झाले ना. आता सध्या काय झालं तर माहिती आहे का, माझी केस गळती चालू झाली होती आणि म्हणलं चला काही ना काही उप उपयोग करूया, उपाय करूया. आणि हे असं बघा तेल बनवून घेतलं ॲलोवेरा ते बरंच काही बरंच काही साहित्य असतंय. माझ्याकडे जे साहित्य आहे ना तेच मी साहित्य घातले. तर भरपूर एक तेरा चौदा असं वस्तूचे वस्तू पदार्थ घालून ना असं ते बनवतेत, पण माझ्याकडे जे उपलब्ध आहे तेच मी घातले आहे. तर बघा तुम्हीसुद्धा ना आता हे सगळं तेल शिजवून झालं आणि गाळून घेतल्यानंतर बघा एवढंसं झालं आहे, अगदी अर्धीच बॉटल झालेली आहे. तर एवढंसं तेल कमी झालेलं आहे. तुम्हीसुद्धा ना नक्कीच एक वेळ करून बघा, तर खूप छान तेल आहे. त्या दिवशी बघा आम्ही पालखीला गेलो होतो ना, तर जे काही शॉपिंग केली होती ना, जे काही खरेदी केली होती ना वस्तू, तर ते तुमच्याबरोबर ना शेअर करायचं राहूनच गेलो होतं. म्हणलं चला आज नक्की शेअर करूया. तर बघा असं छान असं रांगोळीचं ना छाप आणलेलं मी असं. बघा सण वगैरे असलं तर दिवाळी वगैरे असेल ना, गौरी गणपतीत तर ना रांगोळी काढायलाच लागतं. तर बघा असं एक मोठा आणि हे तीन असं छोटे छोटे ना रांगोळीची छाप आणली होती. आणि हे बघा असं ना माझं मिशनीचं सामान ठेवायला ना लागते ना सुया, तर तो बटणं, परत हुक्कं वगैरे बरंच काही सामान ठेवलं ना, रिळे वगैरे ठेवायला ना असं बघा दोन बॉक्स आणलेत. तर म्हणलं चला एक अक्षताला होईल तिचं मेकअपचं सामान वगैरे ठेवायला, आणि एक हे मला होईल असं दोन बघा बॉक्स आणलेत. आणि हे बघा असं शिंदूर, हे असं पिनाचं पॉकेट, आणि हे दोन माझ्यासाठी असं, आणि एक बघा अक्षतासाठी. आणि हे जे आहे ना गुलाब बघा, तिचं गॅदरिंग वगैरे असेल ना तर तिला लागतं अक्षताला शाळेत त्यावेळेस, तर असं ना गुलाब. आणि हे पण माझ्यासाठी शेंदूर. तर बघा तिला ना दप्तराला नवीन दप्तर आणलेलं तर किचन नव्हतं, तर असं बघा छान असं बाहुलीचं ना किचन आणलंय तिच्या पसंतीनं. आणि हे क्लचर आणलंय.
असला साप आणलाय खेकडा आणि एक अंगठी. हे सुद्धा तिला गॅदरिंग वगैरे असेल ना त्यावेळेसच लागतं. असं बघा तिला आणलंय. आणि हे म्हणलं तर गौरी गणपतीला गौरीसाठी ना बघा असं पुढं ठेवायला ना असं लागतं. आणि इतकं असं लाईट तर माऊलीला बघा जरा सुद्धा दम नाही निघत. असं ना लगेच काढलं, परत ना मी झाकून ठेवलं. बघा असं छान लाईट. तर असं एक बदक आणलेलं आहे. आणि माऊलीसाठी ना तसली रिमोटवरची गाडी आणलेली, पण एक दिवस पण नाही राहिली. तर माऊलीनं बघा लगेचच करून टाकलं, ते खराब करून टाकली. तर बघा इतकं असं ना खरेदी केलेली बघा एवढं असं. आणि एवढं असं सगळ्या वस्तू घेतल्या बरं का, पण एक रुपयासुद्धा न देता एवढ्या सगळ्या वस्तू खरं घेतल्या. तर तुम्ही म्हणत असाल कसं काय, तर बघा एका मावशीने ना मला जे काय घ्यायचं ते घेऊ दिलं आणि एक रुपयासुद्धा घेतला नाही. तर ते मावशीना ओळखीच्याच होत्या. तर ह्यांनी बघा बळबळ देत होतं शंभर दोनशे रुपये, तर तेवढं सुद्धा अक्षरशः त्यांनी पन्नास रुपयेसुद्धा घेतलं नाही. तर एवढं सगळं ना तर त्यांनी मला असं फुकट दिलेलं आहे. हे सोडून बघा, हे दोन वस्तू सोडून ना, हे तीन वस्तू सोडून, तर एवढं सगळं ना त्यांनी मला फुकट दिलेलं आहे. तर चला, कशी वाटली आमची पालखीतली छोटीशी शॉपिंग? बाय बाय, आता इथंच थांबूया.